आमचे श्रद्धास्थान महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी साहेब आणि या राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवाजी नरसिंहराव खांडेकर या अहमदपूर तालुक्यातील तमाम जनतेला दीपवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे काल परवा अतिवृष्टी झाली त्या संकटातून माझ्या शेतकरी बांधवांना परमेश्वर सावरण्याची आणि शासन मदत करण्याची शक्ती देवो ही मी पांडुरंगाचे प्रार्थना करतो आणि परत एकदा जनतेना दीपावळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे आधारस्तंभ मंचकरावजी पाटील साहेब हे आम्हाला सतत मार्गदर्शन करतात आणि त्यांचे खूप खूप त्यांचा का कार्यकर्ता यांना त्यानं परत एकदा जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथं